मित्रांनो, चला तर आज आपण नागपूर प्रशिक्षण केंद्रामध्ये एक हजार एकशे एकोणपन्नास महिला पोलीस शिपाई जे आहेत नवप्रविष्ट, त्यांच्या प्रशिक्षणासंदर्भातलं तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे खूप महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातलं अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे प्रशिक्षण सत्र दोन हजार चोवीस नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांना पोलीस प्रशिक्षण केंद्रात देण्यात येणाऱ्या नऊ महिन्याच्या मूलभूत प्रशिक्षणाबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, पोलीस घटकातील ज्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे मूलभूत प्रशिक्षण अद्याप पूर्ण झालेले नाही, असे एकूण एक हजार एकशे एकोणपन्नास नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांचे मूलभूत प्रशिक्षण दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून पोलीस प्रशिक्षण केंद्र नागपूर येथे सुरू करण्यात येणार आहे. तर तुम्ही बघू शकता, नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांना दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चार वाजेपर्यंत पोलीस प्रशिक्षण केंद्र नागपूर येथे पोहोचतील अशा बेताने पाठवण्याची व्यवस्था करावी. नवप्रविष्ट पोलीस शिपाई महिला यांचे पोली प्रशिक्षण केंद्रातील नियत वाटपाबाबतचे विवरणपत्र कशा प्रकारचं आहे? तर नाशिक घटकातून एकूण सत्तावीस मै पुरुष उमेदवार जे आहेत तर ते पाठवण्यात आले. तर छत्रपती संभाजीनगर येथून एक, अमरावती येथून एकोणावीस, लोहमार्ग मुंबई येथून पंधरा, ठाणे ग्रामीण येथून एकोणावीस, सिंधुदुर्ग येथून एकवीस, कोल्हापूर येथून एकोणपन्नास, पुणे ग्रामीण येथून चार, सातारा येथून अठ्ठेचाळीस, सांगली येथून सात, सोलापूर ग्रामीण येथून तीन तीस, नाशिक ग्रामीण येथून सात, अहमदनगर येथून दहा, जळगाव येथून चौवेचाळीस, धुळे येथून एकवीस, न नंदुरबार येथून सव्वीस, छत्रपती संभाजीनगर येथून तेहतीस, जालना येथून तेहतीस, बीड येथून सत्तेचाळीस, धाराशिव येथून सव्वीस, अमरावती ग्रामीण येथून एकोणसाठ, अकोला येथून सत्तावन्न, वाशिम येथून अठरा, बुलढाणा येथून तीस, यवतमाळ येथून एकोणावीस, नांदेड येथून तीस, लातूर येथून तेरा, परभणी येथून तीस, नागपूर ग्रामीण येथून छत्तीस, भंडारा येथून तेवीस, चंद्रपूर येथून सेहेचाळीस, वर्धा येथून बारा, गडचिरोली येथून दोनशे सव्वीस, गोंदिया येथून अडोतीस, लोहमार्ग पुणे येथून पाच आणि लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर येथून वीस असे एकूण एक हजार एकशे एकोणपन्नास महिला पोलीस प्रशिक्षणार्थी यांना प्रशिक्षण केंद्र नागपूर येथे प्रशिक्षण देण्यात येणार आहे नऊ महिन्याचे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं आहे खूप महत्त्वाचा अपडेट आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला सोबत जाताना तुमचं स्वतःचं बँक खातं असणं आवश्यक आहे. गरोदर महिला असेल किंवा मग त्यांचं काही मेडिकल इश्यूमुळं जर त्या बसत नसेल तर त्यांना तिथं प्रशिक्षण केंद्रात पाठवण्यात येऊ नये, अशा पण प्रकारच्या इन्स्ट्रक्शन याच्यात देण्यात आलेलं आहे. तर त्याच्यासोबतच तुम्हाला प्रशिक्षणासाठी जाताना तुम्हाला सोबत काय काय घेऊन जायचं आहे ते देण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबतच सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये नाशिक ग्रामीण येथून एक पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी आणि एक महिला पोलीस कर्मचारी, दोन म महिला पोलीस कर्मचारी सोबत असणं आवश्यक आहे. तिथं प्रशिक्षण केंद्रावर पाठवण्यात यावेत. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ठाणे ग्रामीणमधून एक महिला पोलीस अधिकारी आणि दोन पोलीस कर्मचारी. नोव्हेंबरमध्ये सिंधुदुर्ग येथून दोन पोलीस अधिकारी आणि दोन पो चार पोलीस कर्मचारी. अशा प्रकारे हे संपूर्ण जे पी डी एफ आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. नागपूर प्रशिक्षण केंद्रात अकराशे एकोणपन्नास महिला पोलीस शिपाई चालक ज्या सॉरी महिला पोलीस शिपाईची भरती झालेली नवप्रविष्ट, तर त्यांना नऊ महिन्याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायचं आहे. धन्यवाद.